Zee TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
गंगाखेड येथे महाविकास आघाडीचा मूक मोर्चा बदलापूर निषेधार्थ, आरोपीस तात्काळ फाशीची मागणी. न्यायालयाच्या निर्देशानंतर बंद मागे घेत मूक मोर्चा काढून गंगाखेड महाविकास आघाडीने बदलापूर घटनेचा निषेध नोंदवला. मुख्यमंत्री, गृहमंत्री यांनी राजीनामा द्यावा, आरोपीस तात्काळ फाशीची शिक्षा द्यावी व भविष्यात अशा घटना घडू नयेत यासाठी कडक उपाययोजना कराव्यात, अशी मागणी यावेळी करण्यात आली. गंगाखेडच्या भगवती चौकातून सकाळी 11 वाजता मूक मोर्चा काढण्यात आला. काँग्रेस, शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते या मोर्चात सहभागी झाले होते. काळ्या फिती लावून बदलापूर घटनेचा निषेध नोंदवण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर बसून मूक आंदोलन करण्यात आले. यानंतर महिला पदाधिकाऱ्यांच्या हस्ते तहसीलदारांना निवेदन दिले. यावेळी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष गोविंद यादव, जिल्हा उपाध्यक्ष ॲडव्होकेट संतोष मुंडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष उद्धव सातपुते, ज्येष्ठ नेते बालासाहेब नीरज, सुशांत चौधरी, शिवसेनेचे जिल्हा उपप्रमुख विष्णू मुरकुटे, ॲडव्होकेट मनोज काकाणी, शिक्षक सेनेचे प्रदेश सरचिटणीस बाळासाहेब राखे, महिला आघाडी संघटक सखुबाई लटपटे, राष्ट्रवादी महिला तालुकाध्यक्ष सीमाताई घनवटे, मंगल बोडखे, सुरेखा उदावंत यांचेसह भाकपचे ओंकार पवार, माजी सरपंच नारायण घनवटे, सिद्धोधन भालेराव, नितीन चौधरी, मुस्तफा मामा, राजू सावंत, प्रमोद मस्के, गोपीनाथ भोसले आदींसह महाविकास आघाडीचे प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची यावेळी उपस्थिती होती. पोलीस निरीक्षक दीपक कुमार वाघमारे यांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. शांतीलाल शर्मा, जिल्हा प्रतिनिधी, परभणी.
संस्था चालकाशी संगनमत करून संस्था चालकाला आणि आरोपीला वाचवण्याचा प्रयत्न या राज्याचे गृहमंत्री वारंवार करत आहेत. आपण पाहत आहोत, कायदा आणि सुव्यवस्था इतकी बिघडलेली असताना सुद्धा आपल्या राज्याचे गृहमंत्री ममता बॅनर्जीचं उदाहरण देतात आणि त्यांना सांगतात की त्यांच्यापेक्षा त्यांच्यावर बोलत नाहीत, पण आमच्यावर तुम्ही बोलता. पण त्यांच्यावरही आम्ही बोलू आणि तुमच्याही बोलू. जिथं जिथं कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालाय त्या ठिकाणी एक विरोधी पक्ष म्हणून आम्ही हाक देऊ आणि अन्यायाच्या विरोधात जागृतपणे या ठिकाणी आंदोलन करत राहू. माननीय सुप्रीम कोर्टाने
जी अंबरनाथ बदलापूरची जी घटना झालेली आहे त्याचा शिवसेना निषेध करीत आहे. आजकाल जे कोर्टानं, माननीय न्यायालयाने सांगितलं की बंद करू नका, आम्ही त्याचा मान ठेवून आज निश्चित बंद करीत आहोत. पण अशा घटना जर पुन्हा महाराष्ट्रात घडल्या तर आम्ही तीव्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. आणि ही ज्या वारंवार घटना होत आहेत त्याच्यासाठी महाराष्ट्राचे गृहमंत्री यांनी राजीनामा द्यावा, ही शिवसेनेची मागणी आहे.
आज मुख्यमंत्र्यांना तहसीलदारांमार्फत निवेदन सादर केलं आहे. त्या माध्यमातून आमच्या महिला भगिनींनी मागणी केल्याप्रमाणे या नराधमांनी जे कुकृत्य केलेलं आहे त्याची पुनरावृत्ती महाराष्ट्रात काय देशात कुठेही घडू नये यासाठी पोलीस प्रशासनाला अतिशय कडक असे निर्देश देऊन स्थानिक पातळीवरून ते राज्य पातळीपर्यंत त्या त्या शाळांमध्ये आवश्यक ती खबरदारी घ्यावी आणि हा जो नराधम आहे त्याला ज्या तातडीनं आता भाऊंनी सांगितल्याप्रमाणे ज्या तातडीनं कोर्टानं ही याचिका सुनावणीला घेतली आणि बंदचं बेकायदेशीर ठरवला, त्याच्यापेक्षा जास्त तातडीनं या नराधमाला फाशी शिक्षा देऊन या गुन्हेगारांवर जरब बसवण्याचं काम करावं अशा पद्धतीची मागणी आम्ही आज महाविकास आघाडीच्या माध्यमातून केलेली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.